नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या गाईची किंवा म्हशीची कास ही मोठी करण्यासाठी, तिची कास वाढवण्यासाठी आपण काय उपाय करावा हे पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे. पण काही काही पशुपालकांना त्यांच्या जनावरांची कास वाढवण्यासाठी जे लिक्विड स्वरूपात औषध असते ते दररोज त्या जनावरांना पाजणे शक्य होत नाही किंवा कासेची चांगली वाढ होण्यासाठी जो फॉर्म्युला आहे तो एखाद्या जनावर खात नसेल तर आपण त्या जनावराची कास ही मोठी आणि सुडौल करण्यासाठी काही इंजेक्शनचा सुद्धा वापर आपण करून आपल्या गायची किंवा म्हशीची कास वाढवू शकतो. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये असे काही इंजेक्शने सांगणार आहे की त्याचा योग्य टायमिंगला म्हणजे योग्य वेळेत आणि योग्य प्रमाणात जर वापर केला तर तुमच्या जनावराची कास, त्या जनावराची काशीची चांगली ग्रोथ होईल आणि कासेच्या वाढीप्रमाणेच ते जनावर म्हणजे आपले जे दुधाचे जनावर आहेत ते त्या कासेच्या वाढीप्रमाणेच दूधसुद्धा देईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, अनेक पशुपालक मला सतत विचारतात की साहेब, आमच्याकडे जी गाय आहे सध्या 7 महिन्याची गाभण आहे आणि तिला कास वाढीसाठी कोणते इंजेक्शन द्यावे जेणेकरून की गाईची कास पण वाढेल व त्या इंजेक्शनचा त्या गाईला साईड इफेक्टही कुठला होणार नाही, असे कोणते इंजेक्शन द्यावे. तर आज मी या व्हिडिओमध्ये आपली गाय 9 महिन्याची किंवा 8 महिन्याची गाभण असताना त्या गाईची कास वाढवण्यासाठी व तिची एनर्जी वाढवण्यासाठी 2 प्रकारची इंजेक्शने सांगणार आहे आणि ती कधी द्यायची, किती प्रमाणात द्यायची, किती दिवसाला द्यायची आणि किती मिली द्यायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पण या इंजेक्शनचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही तुमच्याकडे जे येणारे डॉक्टर आहेत, वेटरनरी डॉक्टर, त्यांच्या सल्ल्यानेच याचा वापर करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जी इंजेक्शने सांगणार आहे त्याचा वापर तुम्ही केल्यावर तुमचा खूप फायदा होणार आहे, म्हणजे तुमच्या जनावराचे खूप असे फायदे होणार आहेत. जसे की समजा तुमच्या गाईचे जे सडे असतात ती काही काही गायींची खूपच बारीक असतात, त्यांचीसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. त्याचबरोबर समजा तुमची गाय ज्यावेळेस दूध देत असते आणि त्यावेळेस त्या गाईला मस्टडी झालेलं असेल आणि त्या सडामध्ये, एखाद्या सडामध्ये थोड्या थोड्या मस्टडीच्या म्हणजे दुधाच्या अशा गाठी येतच असतात, त्या कितीही उपाय केले तर कमी होत नसतात. तर अशा गाईला काय करायचं की गाभण काळातील जो 9वा महिना आहे, या 9व्या महिन्यात या इंजेक्शनचा वापर आपण केला तर तो जो प्रॉब्लेम आहे त्या गाईच्या मस्टडीचा, तो ही गाय ज्यावेळेस विते दुसऱ्यांदा त्यावेळेस त्याचा एकदम फरक तुम्हाला जाणवतो. तर मित्रांनो, ही गाय वेल्यानंतर बऱ्यापैकी आपली तिचा मस्टडीस कमी झालेला दिसतोच. त्याचबरोबर ज्यावेळेस आपली जनावरे गाभण असतात आणि त्या कंडिशनमध्ये विशेष करून गाभण काळातील जो 8वा आणि 9वा महिना असतो त्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्स, कॅल्शियम, बी कॉम्प्लेक्स म्हणजे व्हिटॅमिन 12 आणि व्हिटॅमिन AD3 यासारख्या जे घटक असतात त्यांची खूपच गरज असते. पशुपालक मित्रांनो, आपली गाय गाभण असते त्यावेळेस तिची कास वाढवण्यासाठी व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीनची खूपच गरज असते आणि ती गरज व्हिटॅमिन एच या इंजेक्शनमार्फत पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर आपण जर या इंजेक्शनचा वापर केला तर जनावरांच्या अंगावर एकदम चमक येते, त्याचबरोबर जबरदस्त असे त्यांच्या त्वचेची शायनिंग वाढते आणि ते जनावर खराब असेल तर त्याची तब्येतसुद्धा सुधारते, त्याचे वजनसुद्धा वाढते. एवढे सगळे फायदे आपल्या जनावरांमध्ये या इंजेक्शनमुळे बघायला मिळतील. तर वेळ न घालवता ती दोन इंजेक्शने कोणती आहेत ते तुम्हाला सांगतो. तर सुरुवातीचे जे इंजेक्शन आहे ते आहे कॅल्विट 12 या नावाचे, म्हणजे कॅल्विट 12. मित्रांनो, यामध्ये कॅल्शियम आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन AD3 आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये B12 म्हणजेच बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन 12 हा घटकसुद्धा यामध्ये आहे. तर याचा आपण वापर करणार आहोत मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या कॅल्विट 12 नावाच्या इंजेक्शननंतर दुसरे जे इंजेक्शन आहे ते बोवीबेस्ट एच या नावाचे एक इंजेक्शन येते. त्यामध्ये आयोडाईड आहे व बायोटीन हा महत्त्वाचा घटकसुद्धा यामध्ये आहे मित्रांनो, आणि व्हिटॅमिन AD3सुद्धा याचा आहे. तर याचा वापर आपण करणार आहोत मित्रांनो. तर ही जी मी इंजेक्शने सांगितले आहेत याचा वापर करत असताना ज्या जनावरांना आपण हे इंजेक्शन देणार आहोत त्याला कसल्याही प्रकारचा आजार नसावा, त्याचे जे टेम्परेचर आहे ते नॉर्मल असले पाहिजे, ते जनावर चारा व्यवस्थित खात असेल, रवंथ व्यवस्थित करत असेल तर या इंजेक्शनचा वापर करावा. मित्रांनो, आता ही दोन इंजेक्शने किती डोसमध्ये द्यायची तुम्हाला सांगतो. तर याचा वापर करत कासवाढीसाठी करायचा असेल तर आपली गाय म्हणजे आपल्या गाईला 9वा महिना लागल्यानंतर याचा वापर करायचा. आणि तुमची गाय समजा खराब असेल तर त्या गाईला गाभण काळातील 8वा आणि 9वा महिना या काळात याचा वापर करायचा आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता समजा तुमच्या गाईची कास मोठी करायची असेल तर हे जे कॅल्विट 12 इंजेक्शन आहे ते गाईला 9वा महिना लागल्यावर पहिल्या आठवड्यात पहिल्या दिवशी समजा 20 मिली हे डीप इंट्रामस्क्युलर द्यायचं आहे. आणि याच्यासोबत काय करायचं की बोवीबेस्ट एच हे जे इंजेक्शन आहे हे 10 मिली आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. असं काय करायचं की प्रत्येक आठवड्यातून एकदा असे 4 ते 5 वेळेस हे इंजेक्शन वापरायचे आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, या इंजेक्शनचा काही साईड इफेक्ट नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या इंजेक्शनचा जर वापर केला तर तुमच्या जनावरांच्या ब्लडची कमी असेल एखाद्या जनावराची तर RBCचे प्रमाणसुद्धा वाढवण्याची म्हणजे RBCचे प्रमाणसुद्धा वाढवण्याचे कामसुद्धा हे इंजेक्शन करते. आणि ही एकदम प्रॉपर पद्धतीने इंजेक्शन देणे गरजेचे आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडूनच या इंजेक्शनचा वापर करून घेतला तर अगदी प्रॉपर पद्धतीने ते इंजेक्शन तुमच्या जनावराला देतील मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या दोन्ही इंजेक्शनचा वापर करावा आणि तुमच्या गाईची कास अगदी चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. तर मित्रांनो, तुमची गाय समजा बॉडी स्कोरने डाऊन असेल तर तुम्ही याचा वापर तुमची गाय विण्यापूर्वी 8वा आणि 9वा महिन्यातसुद्धा ह्या इंजेक्शनचा डोस तुम्ही दिला तर तुमची गाय एकदम चांगल्या प्रकारे तिचा बॉडी स्कोरसुद्धा वाढू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.